मला आजच्या या परिस्थितीमध्ये एकच बोलायचं, एकच. माझ्या मला आजच्या या परिस्थितीमध्ये एकच बोलायचं, एकच. माझ्या तुम्ही ठरवून आलायत की मला भाषण करू द्यायचं नाही काय? मला असं वाटतं बाकीचे जे वर काना कोपऱ्यात जे लोक आहेत, जे झाडावर चढलेत, त्या टावरवर चढलेत, त्या झाडावर टावरवर हे सगळे लोक स्वतः आलेले आहेत. मी तुम्हाला आणलं का? तुम्ही जर स्वतः आला असताल, तुम्ही जर स्वतः आला असताल आणि भगवान बाबाची आणि या डोंगराची अवलाद असताल तर तोंड बंद करा, तोंड बंद करा तुम्ही. आज माझ्या दसरा मेळाव्यामध्ये पूर्ण राज्यातून लोक येतात, दरवर्षी येतात, पण मागच्या वर्षीपासून असं हलक्या वागणारे लोक तुम्ही काय यायलात? तुम्हाला जर भगवान बाबांवर श्रद्धा आहे तर तुम्ही असे धिंगाणा करणारे लोक हे माझे असूच शकत नाही. आज माझ्यासाठी, माझ्या भगवान बाबांसाठी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा जगण्यासाठी.